नमस्कार मित्रांनो, आज आपण फलटण येथे आलेलो आहे. अतिशय जुनं आणि ऐतिहासिक शहर मानलं जाणारं हे फलटण आहे. तर या फलटण शहरामध्ये आपण श्री जबरेश्वर मंदिर हे वास्तविक पाहता हे मंदिर शिव महादेवांचे आहे. अतिशय जुने मंदिर आहे. तर या जुन्या मंदिराचा पूर्ण मी तुम्हाला इतिहास सांगणार आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा. भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला माझा सपोर्ट करा. चला तर आपण जबरेश्वर मंदिराचे पूर्ण परिसर पाहूया. जबरेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी फलटण येथून आपण इथे स श्रीमंत मालोजी राजे सहकारी बँक आहे, त्या चौकामध्येच श्री जबरेश्वरांचं मंदिर आहे. जबरेश्वर मंदिर म्हणजे ब अर्थातच श्री महादेवाचे मंदिर आहे. हे पौराणिक आणि हेमाडपंथी आहे. तर याचा इतिहास मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणारच आहे. तर तत्पूर्वी तुम्ही हे मंदिर बघून घ्या. हे असं कोरीव नक्षीव काम आहे. बघू शकता, बारीक बारीक नक्षीकाम, कोरीव नक्षीकाम आहे मित्रांनो. या राजाच्या आक्रमणामध्ये, युद्धामध्ये ह्या मूर्तीची तोडफोड केलेली आहे. तुम्हाला मी सांगणारच आहे व्हिडिओच्या शेवटी. तर हे असं मंदिर आहे बघा मित्रांनो, खूप छान जुनं नक्षीकाम आहे. अतिशय सुंदर हे मंदिर आहे. तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करणार आहे. हा असा मंदिराचा गाभारा आहे. वरती सूर्यप्रकाश येण्यासाठी ही खिडक्या आहेत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर एक वेगळीच ऊर्जा येते. हे असे खांबाला नक्षीकाम केलेले आहे. इथं पादुका आहेत देवाच्या. इथं नंदी महादेव, श्री महादेवांचे वाहन नंदी आहेत.
तीन फड्याचा नाग आहे. हे बघा, जुनं मंदिर काम कसं कोरीव केलेलं आहे मित्रांनो. ही मंदिराची कमान आहे. इथं विठ्ठल पांडुरंगाची मूर्ती आहे. समोरच महादेवाचं मंदिर आहे. आपण दर्शन घेणार आहे. चला, आपले जबरेश्वर महादेवांचं दर्शन झालेलं आहे. आता आपण बाहेर जात आहोत मंदिराच्या. हे असं नक्षीकाम जुनं आहे, पण
हा इकडे इथून आपला राऊंड टाक येते. तोडलं
हे असे तोडलेले आहे.
मोगल ती स्वारी केली त्यावेळी ह्यांनी सगळे मूर्त्या असं भोगणे केले. काय
बघा किती सुंदर नक्षीकाम आहे मित्रांनो.
सुंदर आता म्हणजे थोडं त्याचं हे करायला पाहिजे, पण काय थोडं हे करावं म्हणजे काय व्यवस्थित आहे, ते करायला पाहिजे, ते जर जतन करायला
हे हे असं सुंदर काम केलेलं आहे मित्रांनो. तर या मंदिराच्या बाबत मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण फलटण येथे जबरेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि आपण दर्शन घेतलेलं आहे. तर फलटण येथील श्री हरिश्चंद्र शहाणे हे वयोवृद्ध आजोबा आहेत, तर ते या मंदिराबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहेत. कोणी कशी साम ह्या मंदिरावर आक्रमण केले आणि कसं केलंय की ह्या मंदिराचा इतिहास त्यांनी तुम्हाला सांगणार आहे. तर बाबा तुम्ही काय सांगू शकताल की हे मंदिर कसे बांधले?
शके
पुढे
बारा बाराशे ते तेराशे दरम्यान ह्या मंदिराची निर्मिती झाली. काय हे मंदिर हेमाडपंथी असून काय याचे जो मंदिराची जी कलाकुसर आहे काय अगदी अजंठा वेरूळसारखी सेम टू सेम आहे. काय आणि इथं अनेक मूर्त्या आहेत का म्हणजे पौराणिक वगैरे अमकं तमकं अजंठा वेरूळसारख्या सेम तशाच मूर्त्या आहेत. तर ज्यावेळेस मोगल कालान मोगल काळात त्या लोकांनी स्वारी करून ह्या मंदिराचे जेवढे मूर्त्या वगैरे होत्या काय त्या बऱ्याच मूर्त्यांचं भग्न केलं त्यांनी, मोडतोड केली, कोणाचे पाय तोडले, कोणाचे हात तोडले, कोणाचं असे म्हणजे विद्रूप करून टाकलेले. पण त्या अद्यापपर्यंत ते तसेच आहे. काय तर हे मंदिर फार पौराणिक म्हणजे शके बाराशे ते ते तेराशे साली झालेलं आहे. काय तर याचा पौराणिक वस्तुशास्त्राच्या ह्याच्यामध्ये ते आता त्यांच्यामध्ये ते त्यांच्या ताब्यात आहे. काय पण मी केव्हा फलटण नगरीमध्ये आले काय तर या मंदिरास भेट द्यावा. फलटण नगरी हे ऐतिहासकालीन ऐतिहासकालीन गा शहर शहर म्हणजे नगरी असून काय मालोजी राजे नाईक निंबाळकर यांची इथे राजधानी होती. काय शिवाजी राजांची जी सासरवाडी काय सईबाई काय भोसले म्हणजे संभाजी राजांची आई ती हे मालोजी राजांच्या निंबाळकरांच्या घराण्यातली होती. काय ही शिवाजी राजांची सासरवाडी आहे. काय धन्यवाद.
चला, या आजोबांनी आपल्याला या मंदिराबद्दल खूप खूप छान माहिती सांगितली आहे मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा.